नमस्कार, Amazing for Everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत ज्वारीच्या पिठाचं थालीपीठ, पौष्टिक आणि खमंग असं. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 2-3 हिरव्या मिरच्या घेतल्यात तोडून, लसूण घेतलाय, जिरं. आता आपण हे मिक्सरवर बारीक करून घेणार आहोत. जाडसरच असं फिरवून घ्यायचं हे. ह्या मिरच्या तिखट नाही आहेत, तिखट असतील तर अगदी 2 घेतल्या तरीही चालेल. आता आपण इथे 1 वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. ज्वारीचं पिठाचं नसेल करायचं, बाजरीच्या केलं तरीही छान लागतं थालीपीठ. आता आपण याच्यामध्ये 2-3 चमचे असं बेसन पीठ घातलेलं आहे. बेसन पिठाच्या ऐवजी जर तुम्हाला गव्हाचं पीठ घालायचं असेल तरीही चालेल. चवीनुसार मीठ घातलेलं आहे. तर डाळीचं पीठ फक्त मी चाळून घेतलेलं आहे, ज्वारीचं पीठ असंच घेतलं बिना चाळता. हळद घालायचे 1 चमचा, लाल तिखट घातलेला आहे मी 1 चमचा, हिरवी मिरचीही घातलेली आहे, त्यामुळे आपण थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे. हे फक्त कलरला तिखट आहे, अजिबात तिखट नाही आहे. तर आता आपण जे मिक्सरवर हिरवी मिरची फिरवून घेतलेली आहे ती घालून घेणार आहोत. तर हे बघा, असं जाडसरच वाटून घ्यायचं आहे, म्हणजे टेस्ट छान येते थालीपीठ खाताना. ओवा घालायचा आहे थोडासा आणि पांढरे तीळ आवडीनुसार घालायचे आपल्याला, तीळ वगैरे नसतील आवडत, नाही घातलं तरी चालेल. आता आपण याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेणार आहोत आणि पीठ अगदी एकदम घट्ट मळून घ्यायचे. आता आपण याच्यामध्ये एक मीडियम आकाराचा मी कांदा कापून घेतलेला आहे, तो घालून घेतलेला आहे. कांदाही नसेल घालायचा, नाही घातला तरी चालेल, पण टेस्ट छान येते थालीपीठाला. तर आता हे सर्व मिक्स करून घ्यायचे आणि थोडं थोडं पाणी घालून आता हे एकदम घट्ट असं पीठ मळून घेणार आहोत आपण. लहान मुलं ज्वारीची भाकरी खायला कंटाळा करतात आणि असं जर थालीपीठ बनवून दिलं ज्वारीच्या पिठाचं तर आवडीने खातात आणि ज्वारीचं पीठ हे पोटात जायला पाहिजे. हे बघा, घट्ट असा गोळा आपण इथे मळून घेतलेला आहे. एक 5 ते 7 मिनिट आपण असंच पीठ ठेवून देणार आहोत. लगेच केलं तरीही चालेल. हे बघा, या प्रकारे असं घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे. हे बघा, पॅनमध्ये थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे मी. आता हे तेल सगळीकडे पसरून आपण असा डायरेक्ट असंच पॅनमध्ये हे थापून घेणार आहोत. हे बघा, हे पीठ घट्ट असल्यामुळे थापताना असा चिरा जातात, पण हे आपण चिरा गेलेल्या पण अशा बोटाने जोडून घ्यायच्यात, म्हणजे अजिबात ह्याच्यात चिरा जात नाहीत. तर गॅसवर न ठेवता पॅन अगोदर असंच खाली पॅन ठेवून हे थापून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला थापून झाल्यावर मग पॅन गॅसवर ठेवायचं आहे, म्हणजे हातालाही चटके बसणार नाहीत. तर हे बघा, थालीपीठ पूर्ण थापून झालेलं आहे. आता याला आपण 3-4 असे वेजं करून घ्यायचे.
तर हे बघा, आपलं थालीपीठ तयार आहे. आता आपण गॅस चालू करून हे गॅसवर भाजून घेणार आहोत. तर आता आपण वरतूनही या वेज केलेले आहेत त्याच्यामध्ये तेल घालून थोडं थोडंसं म्हणजे छान क्रिस्पी भाजलं जातं आणि टेस्टही छान येते. याच्यासोबत तिळाची चटणी किंवा लसणाची चटणी तेही छान लागते. आता याच्यावर झाकण ठेवायचं, गॅस अगदी मंदच ठेवायचा आहे म्हणजे छान थालीपीठ भाजलं जातं. आता वरतूनही छान शिजलं जातंय. तर हे बघा, एका साईडने आता थालीपीठ छान भाजलेलं आहे, आपण पलटून घेतोय. हे बघा, मस्त कलरही आलेला आहे. आता दुसऱ्या साईडनी भाजतंय. हे बघा, दुसऱ्या साईडनी थालीपीठ मस्त भाजलेलं आहे, मस्त कलर आलेला आहे. आता आपण हे काढून घेणार आहोत. हे बघा, मस्त थालीपीठ तयार आहे. तुम्हीही नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि Amazing for Everything या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.